शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आयोजित मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सुमारे साडेपाचशे नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला. यापैकी पंचावन्न नागरिकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज असून त्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे, असे यावेळी शाखा प्रमुख रोहन कोट म्हणाले. याप्रसंगी शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक मयूर पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, शाखा प्रमुख रोहन पांडुरंग कोट, माजी नगरसेवक मोहन उगले, विद्याधर भोईर, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, विभाग प्रमुख नाना काटकर, राम तरे, शाखा प्रमुख राजेश पाटील, प्रभात मिश्रा स्वामी, युवा सेना शहर प्रमुख दिनेश निकम, राजेश वाघमारे, पप्पू कांबळे, चेतन काबरे, आशिष धीवर तसेच सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या महाआरोग्य शिबिराला मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला. The bureau report, Discovery T V news.
Shiv Sena मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले आहे. तुम्ही आज सकाळपासून बघा तर जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे. या ठिकाणी चष्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला भेट मिळत आहे. शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत. शिवसेनेचं कार्य हे एकदम मोहने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो.
आमच्या या मोहना विभागीय शाखा व जिजाऊ संस्था यांच्या मार्फत आज या आपल्या मोहने परिसरामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघतो, सकाळी दहा वाजल्यापासून इथे लाभ घेण्यासाठी या परिसरातील हजारो नागरिक इथे उपस्थित आहेत आणि ह्या शिबिरामार्फत जो आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे याच्यामध्ये सर्व सुविधा जिजाऊ संस्थेमार्फत इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ज्यांचे डोळ्याचे चेकअप करणार आहेत आणि त्याच्यामध्ये काय मोतीबिंदू वगैरे यांचे ऑपरेशन असतील तर त्यांच्या ठरलेल्या हॉस्पिटलमध्ये ते ऑपरेशन सुद्धा मोफत करून देण्यात येतील. तसेच जनरल सर्जरी, हृदयरोग विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, बालरोग विभाग असे सर्व विभागांमार्फत इथे रुग्णांची चेकअप होत आहे व या आरोग्य शिबिराला उत्कृष्ट सहभाग येथील नागरिकांनी दिलेला आहे. आणि हा सहभाग बघता येथील सामान्य नागरिक आहेत यांच्यासाठी हा एक हा महाआरोग्य शिबिर हा एक फायदेशीर ठरलेला आहे असं तरी माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तसेच या शिबिर आयोजित करण्यासाठी येथील चौदा नंबरचे आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख रोहनजी खोट, तेरा नंबरचे शाखा प्रमुख राजेशजी पाटील, तसेच येथील उपशहर प्रमुख अंकुशजी जोगदंड आणि या परिसरातील विभाग प्रमुख रामशेठ टरे व नाना काटकर आणि सर्व येथील महिला आघाडी, युवा सैनिक या सर्वांनी मिळून हा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे. या सर्वांचे मी आमच्या कल्याण शहर शाखेतर्फे अभिनंदन करेल की आपल्या या मोने विभागीय शाखेमार्फत आपण असे कार्यकर्ता कार्यकर्ता जे आपला पक्ष आहे शिवसेना हा नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व युवा सांसद व ज्यांच्या मार्फत श्रीकांत शिंदे फाउंडेशन मार्फत पूर्ण महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशात आरोग्य शिबिर आयोजित केले जातात, असे आमचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने व आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या सहकार्याने आज महा महाआरोग्य शिबिर येथे आयोजित केलेलं आहे. खरंच एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या परिसरामध्ये आपल्या या रुग्णांना असो, बालकांना असो, या शिबिरामार्फत फायदा होत आहे. हेच आमच्या शिवसेनाचे कार्य असेल. धन्यवाद.